माणगाव बामणोली रोड येथील शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता एमजीएल प्रबोधन कौशल्य निकेतन संस्थेच्या पटांगणात उभारलेल्या मंडपात या संस्थेतून मोठ्या आत्मविश्वासाने प्रशिक्षण पूर्ण करून यशस्वी झालेल्या मुला-मुलींसाठी सुंदर दीक्षांत समारंभ सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना प्रबोधन गोरेगावचे संस्थापक तथा माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी भारत देशात भरपूर मनुष्यबळ आहे, सुशिक्षित युवक देखील मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र कौशल्य प्रशिक्षणाअभावी त्यांना रोजगार आणि नोकऱ्या उपलब्ध नाहीत. त्यासाठी प्रत्येक शाळेतच किमान कौशल्य आधारित प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, असे म्हटले आहे. या निकेतनमधून विपरीत परिस्थितीवर मात करून आपले कौशल्य प्रशिक्षण पूर्ण करून आज हेच युवा युवती मोठ्या आत्मविश्वासाने आपल्या स्वावलंबी जीवन प्रवासाकडे अग्रेसर होत आपल्या कुटुंबाचा आधार बनत स्वप्नपूर्तीच्या दिशेने स्वतःच्या पायावर समाजात उभे राहिले आहेत. अशाच प्रकारचे संपूर्ण प्रशिक्षण या एमजीएल प्रबोधन कौशल्य निकेतन माणगावमधून दिले जात असल्याचे प्रत्यक्ष अनुभव कथन प्रशिक्षित मुला-मुलींनी स्तुत्य दीक्षांत कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर तसेच पालकवर्ग आणि संस्थेच्या सर्व प्रशिक्षकांसमोर आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहेत.
ती 12वी सायन्समधून 12वी सायन्स करून ती घरी होती आणि भाऊची माझा हा भाऊ, माझ्या पाठचा भाऊ हा, तर त्यांची परिस्थिती म्हणजे शेती करणार तो कुठं बारीक छोटे कामं वगैरे फिटिंगचे वगैरे करणार. तो म्हणाला मला नाही, मला नाही शिकवायचं हिला, मी शिकू शकत नाही, माझी तेवढी परिस्थिती नाही. आणि तिला नर्सिंगच करायचं होतं. आणि अशाच म्हणजे माझे मिस्टर इथेच जेबी सावंत हायस्कूलवर शिक्षक होते, ते आता 30 जूनला रिटायर झाले. ते या कार्यक्रमाला आले आणि त्यांनी सर्व पाहिले, मला व्हिडिओज दिले आणि मी देसाई साहेबांचे यूट्यूबला व्हिडिओ पाहिले, मला खूप आवडलं. आणि मग हिला सांगितलं की तू इथे ये. तर हिचं पण आधी वरखाली होतं, कसं कॉलेज आहे काय. आणि मग नंतर तिला बोलवले, दाखवलं, इकडे जॉईन केले आणि माझ्याकडे राहिली. आणि या कॉलेजने एवढं दिलं की तिला काही खर्च नाही. आंबाड्याच्या जाली ही आंबाड्याची त्यांनी इथे दिले, काही खर्च आला नाही. माझ्याकडे राहिली, शिकली. तिला सांगितलं अभ्यास आहे की अभ्यास करायचं तू आणि यातून मोठं व्हायचं. आणि आज ती जैन हॉस्पिटलला 4 सप्टेंबरला ती जॉईन झाली. आणि खरंच मला गर्व वाटते की आज तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहिली. आणि असं केलं असतं तर खरंच घरी असती ती, घरीच पडून राहिली असती. धन्य कॉलेज.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.